सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माथा मुगटी जळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. शंभो शिव हर हर महादेव. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे कृष्ण भगवानांच्या पूर्णपणे बाराधाम यात्रेमध्ये आहोत आणि या कृष्णधाम यात्रेमध्ये प्रवास करत असताना आपण सगळे द्वारका निवासी झालेलो आहोत. आणि या द्वारकेमध्ये निवास करत असताना या द्वारकेचा पूर्णपणे महात्म्य ऐकत असताना आपण त्या टप्प्यापर्यंत पोहोचलेलो आहेत की आता भगवान श्रीकृष्णांनी देखील, बघा तुम्ही, चोवीसाव्या वर्षी भगवान श्रीकृष्ण परमात्मा हे शिक्षण घेऊन परत आले. पुढे त्यांनी जवळजवळ सव्वा वर्षाचा कालावधी आहे तो पूर्णपणे मथुरेमध्ये काढला आहे आणि त्याच्यानंतर युद्धाला कंटाळून देवाने रणछोडदास नाव लावलं आणि रणछोडदास नाव लावून देव द्वारकेमध्ये आले. पुढे द्वारका बांधण्याकरता लागलेला कालावधी म्हणजे थोडक्यामध्ये आपण धरलं तर वयाच्या सव्वीसाव्या वर्षी भगवान श्रीकृष्ण परमात्मा द्वारकाधीश झाले. आणि मग सव्वीसाव्या वर्षानंतर आपण दशक महोत्सव ऐकला की भगवान आता छत्तीस वर्षाचे पण झालेले आहेत. आणि मग पुढे एक वर्ष लोटत असतानाच त्याच वेळेला म्हणजे भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचा हा सदतीस सदतीसावा वाढदिवस आहे. आणि मग सदतीसावा वाढदिवस साजरा करत असताना या वाढदिवसाला नक्की द्वारकेमध्ये काय तयारी चालू आहे किंवा तो कशा प्रकारे साजरा होणार आहे ते आपल्याला समजेल. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की याच्या अगोदर श्रीकृष्ण परमात्म्यांचा वाढदिवस साजरा करावा असं द्वारकेमध्ये कुणाच्या लक्षात आलेलं नव्हतं. आणि नारद मुनींनी बघितलंय की ज्यावेळेला कृष्ण समोर इंद्राचा गर्व त्यांना मोडायचा होता आणि त्याच्याकरता श्रीकृष्ण परमात्म्यांच्या संसारामध्ये अगदी म्हणतात तसं येऊन त्यांनी पूर्णपणे त्या ठिकाणी वरण कालवून ते गेलेले होते. त्यामुळे मग आता असं आहे की श्रीकृष्ण परमात्म्यांच्या कुठेतरी चांगली गोष्ट पण करायला पाहिजे आणि या सगळ्या गोष्टी कुठेतरी सामावून घेतल्या पाहिजेत. आणि त्या सामावून घेत असताना आता त्यांना नक्की काय करायचं आहे तर सत्यभामाचा त्यांना पूर्णपणे जो गर्व आहे तो सत्यभामाचा गर्व उतरवायचा आहे. आणि तो सत्यभामाचा गर्व उतरवण्याकरता त्यांनी तिला पूर्णपणे कल्पना दिली की श्रीकृष्ण परमात्म्यांचा पूर्णपणे तू वाढदिवस साजरा करायचा, पूर्णपणे घाट घाल, तो सुंदर कार्यक्रम कर जेणेकरून देव तुझ्यावरती खुश होतील, भगवान तुझ्यावरती प्रसन्न होतील. आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये असं साधूया की तू त्यांची पूर्णपणे सुवर्ण तुला कर, म्हणजे सगळ्या पट्टराण्यांमध्ये तू पूर्णपणे उठून दिसशील, सगळ्यांमध्ये तुला मोठेपणा मिळेल. आणि आता सत्यभामाला ते सगळं खरं वाटून नारद मुनींनी जसं काही सल्ला दिलाय त्याप्रमाणे तिने नारद मुनी जात नाहीयेत तेवढ्यातच उद्धवजींना निरोप पाठवलाय. आणि आज उद्धवजींकडे दासी आली आहे आणि तिने सांगितलंय की सत्यभामानी तुम्हाला बोलवलेलं आहे. आता उद्धवजी म्हणजे की थोडेसे साशंकित झाले की अरे नारद मुनी येऊन गेलेत, देवांनी कुठेतरी आता विश्वास सोडलाय की आता सगळं काही अलबेल असेल आणि आपल्याला का बरं बोलवलेलं असेल. परंतु उद्धवजी आता श्रीकृष्ण परमात्म्यांबरोबर राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांना संपूर्णपणे देवाचे गुण, त्याचबरोबर देवाची कृपा आणि देवासारखं वागणं आता जमायला लागलंय. त्यामुळे मग उद्धवजी या ठिकाणी सत्यभामाकडे येतात. सत्यभामाने त्यांचं आगत स्वागत केलेलं आहे. नारद मुनी ज्या ठिकाणी बसले त्या ठिकाणी त्यांना बसायला आसन दिलेलं आहे आणि त्यांचं क्षेमकुशल सगळं विचारलेलं आहे. उद्धवजींनी देखील खूप छान प्रकारे सगळं स्वागत वगैरे करून घेतलं, क्षेमकुशल सांगितलं, त्यांचीही चौकशी केली, त्यांच्याबद्दल दोन शब्दसुद्धा बोलले आणि त्याच्यानंतर विचारलं की मला का बोलवलं आहे, म्हणजे की मला इथे येण्याचं तुम्ही का या ठिकाणी आमंत्रण दिलं, नक्की काय काम आहे किंवा काय उद्देश आहे. त्यावेळेला सत्यभामा म्हणले की देवाचे एकमेव तुम्ही मित्र आहात. देव जेवढं आमच्याबरोबर बोलतात त्यापेक्षा जास्त तुमच्याबरोबर बोलतात आणि आमच्यावर जेवढं प्रेम आहे, मला असं वाटतं की मी जेवढं जाणते त्याहून जास्त प्रेम देवांचं तुमच्यावरती आहे. तुम्ही देवांचे मित्र आहात. तर मला एक सुंदर कल्पना आली आहे की आपण देवांचा वाढदिवस साजरा करूया आणि त्या वाढदिवसाचा एक चांगला कार्यक्रम बनवूया. मग उद्धवजींना ती कल्पना खूप आवडली आणि उद्धवजी आता कुठेतरी लगेच विसरून गेलेत की देवाचा काहीतरी सण होणार आहे, देवाचा काहीतरी पूर्णपणे उत्सव साजरा होणार आहे, अहो देवाचा वाढदिवस होणार आहे. मग त्यांच्या हे लक्षात आलं नाही की नारद मुनी येऊन गेलेत आणि त्यांनीच हा संपूर्ण घाट घालायला सांगितला आहे. मग सत्यभामाला त्यांनी एक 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 कल्पना सांगितल्या की कशी सजावट असावी, काय असावं आणि मग त्या सगळ्या गोष्टी सांगून सत्यभामाला इतका आनंद झाला की त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की उद्धवजी याच्यामधली बरीचशी जबाबदारी तुम्ही स्वीकारा, तुम्ही त्याप्रमाणे पूर्णपणे तयार करा आणि देवाला सुद्धा ह्या संपूर्ण उत्सवाकरता तुम्हीच तयार करा, तुम्हीच देवांना सांगा की अशा प्रकारचा संपूर्णपणे आपल्याला उत्सव साजरा करायचा आहे. परंतु त्यावेळेला उद्धवजी म्हणले की हो, मी नक्की देवांना सांगेन, पण याच्यामध्ये सत्यभामाचीही कल्पना आहे हे मी शंभर टक्के सांगेन, का तर मला अभिमान वाटतो की खूप छान तुम्ही हेरलंय. तुम्ही एकीकडे म्हणता की मी मित्र आहे, पण खरंच माझ्याही लक्षात आलं नाही की देवांचा वाढदिवस आपण साजरा करायला पाहिजे आणि हा सोहळा ह्याची देही याची डोळा केवळ तुमच्या कल्पनेमुळे मला बघायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका, या संपूर्ण कार्यक्रमाची मी जबाबदारी घेईन आणि संपूर्ण कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडेल. आता त्या सगळ्या गोष्टींमध्ये मग उद्धवजींनी यादीच करून घेतलेली आहे. त्या यादीमध्ये त्यांनी कुणाला मदतनीस वगैरे घ्यायचा हा सगळा त्या ठिकाणी चर्चा आणि त्या गोष्टींवरती पूर्णपणे सामंजस्याने पूर्णपणे कार्यक्रम आखून झालेला आहे. आणि त्या कार्यक्रमाची पूर्ण यादी घेत असताना आता संध्याकाळ झालेली आहे. त्याच्या वेळेला सत्यभामा म्हणते की उद्धवजी आपण माझ्याकडनं आहार करून जावं, इकडून माझ्याकडून जेवूनच जावं. त्यावेळेला उद्धवजी म्हणले की नाही, मी एकाच वेळेला आहार घेतो आणि मी सकाळी आहार घेतलेला आहे, तर मला काहीच नको. अहो मग एवढा वेळ आपण असंच बसलो, म्हणून मग त्या ठिकाणी फलाहार वगैरे झाला आणि फलाहार करून उद्धवजी त्या ठिकाणी बाहेर पडले. आणि उद्धवजी आज बाहेर आल्यानंतर द्वारकेमध्ये सगळीकडे ती सजवलेली द्वारका त्यांना दिसायला लागली. त्यांची कल्पकता रंगली आणि त्या कल्पनेमध्ये वेगवेगळे विचार त्यांच्या मनामध्ये आले आणि तसाच विचार करत येत असताना समोर द्वारकाधीश उभे राहिले.
द्वारकाधीशांना बघून त्यांनी देवाला मिठीच मारली आणि देवाला म्हणले, देवा आता मी तुम्हाला सांगतो तुमच्या आयुष्यामध्ये सगळं आलबेल आहे. त्याच्या वेळेला ते म्हणले, का बरं असं म्हणता? ते म्हणले, अहो सत्यभामेने इतका चांगला विषय मांडलेला आहे की देवा तुमचा सदतीसावा वाढदिवस साजरा करायचा आहे आणि तो सुद्धा द्वारकेमध्ये करायचा आहे. ही बघा यादी, एवढे कार्यक्रम असणार आहेत, असं असणार आहे, तसं असणार आहे, हे असणार आहे, ते असणार आहे. संपूर्ण यादी वाचून दाखवली आणि ती यादी वाचून दाखवल्यानंतर श्रीकृष्ण परमात्म्यांना विचारलं, तुम्हाला कसं वाटतंय, तुम्हाला किती आनंद वाटतोय? देव म्हणले, अहो मी कायम आनंदीच आहे आणि रोजच माझा वाढदिवस आहे. आणि तसं बघायला गेलं तर रोजच देव कुणाच्या ना कुणाच्या आयुष्यामध्ये जात असतात, रोजच देव कुठे ना कुठे अस्तित्वामध्ये येत असतात, रोजच देव कुणाकरता ना कुणाकरता धावून येत असतात आणि रोजच देव जन्म घेत असतात. त्यामुळे कुठलाही असा एक दिवस नाही की ज्या दिवसामध्ये देवाचा वाढदिवस असतो. तर त्याप्रमाणे हा तुम्ही साजरा करताय हा तर खूप आनंदाचा आहे, पण उद्धवजी माझा रोजच वाढदिवस आहे असं श्रीकृष्ण परमात्मा म्हणाले. आणि उद्धवजींनी त्यावेळेला प्रेमाने त्यांना विचारलं की देवा एक विचारलं तर मला तुम्ही सरळ उत्तर द्याल का? त्याच्या वेळेला ते उद्धवजींना म्हणले की उद्धवजी तुम्ही माझी भारी मस्करी करता हा, अहो मी कायम सरळच बोलतो, लोक त्याचा वाकडा अर्थ काढतात. त्यावेळेला ते म्हणले, तसं नाही देवा, माझी अशी इच्छा आहे की तुमच्या वाढदिवसाच्या दिवशी मी तुम्हाला काहीतरी भेट द्यावी, तर मी तुम्हाला काय भेट दिलेली तुम्हाला आवडेल ते तुम्ही मला सांगा. त्याच्या वेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं आणि श्रीकृष्ण परमात्मा म्हणले की या जगामध्ये सर्वात प्रिय मला कुठला आहे काही असेल तर कुठल्याही वस्तूमध्ये माझा लोभ नाही, कुठल्याही जिन्नसामध्ये माझा लोभ नाही, कुठल्याही गोष्टीची मला वासना नाही आणि फक्त तुम्ही राधे राधे म्हणा, तुम्ही राधेचं फक्त नाव काढा, बस माझ्याकरता तेवढंच पुष्कळ आहे. आणि उद्धवजींना एक प्रकारे त्या ठिकाणी देवांनी त्यांना काय हवं आहे, त्यांची काय अपेक्षा आहे हे पूर्णपणे सांगून दिलं. उद्धवजींनी त्या ठिकाणी काहीतरी मनामध्ये एका मिनिटामध्ये विचार केला आणि उद्धवजी त्या ठिकाणून निघून गेले. आणि आता देव म्हणले की आता आपल्या जीवनामध्ये खरंच सगळं अलबेल असं दिसतंय. देवांना माहिती होतं की ही सगळी नारद मुनींची करामत आहे आणि सत्यभामेचं याच्यामध्ये काय होणार आहे तर तिचा गर्वहरण होणार आहे, तो होण्याकरता हा एवढा थाट नारद मुनींनी घातलेला आहे. आणि मग त्याप्रमाणे तो दिवस उजाडला. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ज्यावेळेला श्रीकृष्ण परमात्म्यांचा जन्मदिवस असतो, गोकुळ अष्टमी म्हणून आपण तो दिवस साजरा करतो आणि गोकुळ अष्टमीच्या दिवशी श्रीकृष्ण जन्म रात्री बारा वाजता होतो. द्वारकेमध्ये सुद्धा पूर्णपणे रात्री बारा वाजता सगळं सजवण्यात आलेली होती. खूप द्वारका सुंदर दिसत होती, सगळीकडे वेगवेगळी आरास केलेली होती आणि जणू काही त्या द्वारका दशक महोत्सवाची सगळ्यांना आठवण येत होती, कारण नुकताच एक दोन वर्षामध्ये तो पार पडलेला आहे आणि आज भगवान श्रीकृष्ण परमात्मा सदतीसावा वाढदिवस साजरा करणार आहेत. त्याकरता आनंदाने सगळे द्वारकावासी एकत्र आलेले आहेत. प्रत्येकाने आज देवाला काही ना काही द्यायला आणलेलं आहे. कोणी देवाच्या बाललीला पूर्णपणे चित्रमय स्वरूपात दाखवत आहेत, कोणी सुंदर सुंदर चित्र उभारलेली आहेत, कोणी त्या ठिकाणी छोटी छोटी पटनाट्य केलेली आहेत, कुठे एखादा प्रसंग तयार केला आहे की देव लहानपणी कशा हंड्या फोडायचे देव कसे सगळीकडे मित्रांबरोबर जायचे, असं गोकुळ रंगवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आज द्वारकेमध्ये तो भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचं छोटंसं रूप, त्यांच्या त्या लीला त्या सगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी साकारल्या जाणार आहेत. आणि देवांना खास म्हणजे की रात्री बारा वाजता त्या ठिकाणी बोलवलेलं आहे. आज देवकी त्या ठिकाणी आहे, वासुदेव त्या ठिकाणी आहेत, नंद त्या ठिकाणी आहेत, यशोदा त्या ठिकाणी आहे आणि हे चौघं जण त्या ठिकाणी एकत्र असताना देव समोर आले आणि देवांना बघितल्यानंतर वसुदेवाच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. वसुदेवाने डोळ्यांकडे वसुदेवाने भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांच्या फक्त डोळ्यांकडे बघितलं आणि डोळ्यांकडे बघितल्यानंतर देवाच्या डोळ्यात सुद्धा पाणी आलं. कारण देवाला सुद्धा माहिती आहे की आपला जन्म रात्री बारा वाजता झालेला होता आणि वसुदेवाने किती कष्ट करून आपल्याला घेऊन गेलेले होते. आज ती कालंदी तिथे आहे, ती यमुना माता तिथे आहे की जिने रस्ता दिलेला होता. ते सगळे प्रसंग उभे राहिले आणि जणू एका बाजूला ते नाट्यमय स्वरूपामध्ये, म्हणजे त्याला झाकी म्हणतात, त्या झाकी स्वरूपामध्ये कोणीतरी श्रीकृष्ण परमात्म्याचं छोटंसं पात्र बनवलेलं आहे, एक खरोखरचं बालक आणलेलं आहे, कोणीतरी वसुदेव झालेले आहेत आणि त्या वसुदेवाने ते असं पूर्णपणे आपल्या डोक्यावरती टोपली घेतलेली आहे, त्या टोपलीमध्ये त्या बालकाला ठेवलेलं आहे. ते बालकसुद्धा श्रीकृष्ण परमात्म्यासारखं नटवलेलं आहे आणि आज देव स्वतःची ती जन्म अवस्था बघतायत की आपण जन्माला आल्यानंतर कशी परिस्थिती होती. खूप सुंदर सुंदर राग गायले जात आहेत आणि त्याच्यामध्ये ते सगळं भजन गायलं जातं आहे की ज्या भजनातून पूर्णपणे भगवान श्रीकृष्ण परमात्मा कसे जन्माला आले, कसं त्या ठिकाणी वसुदेव त्यांना घेऊन गेले, कसं नर्मदा मैयानी वाट दाखवली आणि कसे ते नंदपर्यंत पोचले. आज नंद त्याचं एक पात्र बघतोय की आपल्या समोर एक प्रतिनंद बघतोय की जो नंद त्या ठिकाणी बालकाचा स्वीकार करतोय. तिथे एक त्याच्या हातामध्ये छोटी म्हणजे की बालिका दिलेली आहे, एक मुलगी दिलेली आहे, तो ती वसुदेवाच्या हातामध्ये देतो आणि वसुदेव त्या ठिकाणी परत येतो. कंसाची देखील प्रतिकृती केलेली आहे. पुढच्या प्रसंगामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी कंसाचा कसा वध केला ते दाखवलेलं आहे. त्याच्या पुढच्या याच्यामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी गोकुळामध्ये असताना सगळ्या गोपाळांना कसं एकत्र केलं आणि त्यांच्याबरोबर तो कसा खेळत होता, ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आणि या सगळ्या गोष्टी बघत असताना देवाच्या डोळ्यातून पाणी येत आहे, देवकीच्या डोळ्यातून पाणी येत आहे, वसुदेवाच्या डोळ्यातून पाणी येत आहे आणि सगळे असे भावना विवश झालेले आहेत की खरंच देवाचं बालपण कसं आहे, काय देवांच्या लीला आहेत आणि प्रत्येक ना प्रत्येक चमत्कार त्या ठिकाणी बघायला मिळतोय. देव आज त्या ठिकाणी द्वारकेच्या वरती अवतरलेले आहेत. श्रीकृष्ण परमात्म्यांचा आज वाढदिवस साजरा होणार आहे म्हणल्यानंतर पूर्णपणे त्या ठिकाणी भगवान शिवशंकरांचं आगमन झालेलं आहे, पार्वतीचं आगमन झालेलं आहे आणि ते सुद्धा या सोहळ्याचं कुठेतरी आपला वेश बदलून पूर्णपणे आनंद घेत आहेत. आणि तो सगळा आनंद बघत असताना त्यांना सुद्धा पूर्णपणे असं वाटतंय की खरंच आपलं खऱ्या रूपामध्ये याच्यामध्ये समोर जावं आणि देवांना घट्ट मिठी मारावी. आणि देव सगळीकडे कुणाला तरी शोधतायत, प्रत्येकाच्या लक्षात येतं की देव कुणाला तरी शोधतायत, पण कळत नाहीये की देव नक्की कुणाला शोधतायत. म्हणून मग त्यावेळेला रुक्मिणी येऊन कानामध्ये विचारते की अहो काय झालं, काही विसरून आलायत का, कुणाची वाट बघतायत का, कुणाला बोलवलंय का, कुणी येणार आहे का, कुणाची तयारी करायची आहे का. त्याच्या वेळेला देव म्हणतात की नाही रुक्मिणी, कुणाची तयारी करायची नाही, नाही कुणाला शोधत आहे. त्यावेळेला रुक्मिणी माता म्हणते की असं नका, मला सांगा कुणाला शोधताय.
काय तुमच्या मनामध्ये चालू आहे? त्याच्या वेळेला ते म्हणतात की अगं उद्धवजी कुठे दिसत नाही आहेत, आज एवढा सगळा उत्सवामध्ये उद्धवजींचा महत्त्वाचा भाग आहे आणि मला उद्धवजी कुठे दिसत नाही आहेत, उद्धवजी कुठे बरं गेलेत, उद्धवजी कुठे बरं गेलेत. आणि मग रुक्मिणी माता लगेच तिच्या दासींना सांगते, बाकीच्या पट्टराणींकडे तो निरोप जातो की उद्धवजी दिसलेले नाही आहेत, म्हणून मग देव त्याशिवाय पुढे तयार होणार नाहीत आणि आता देवांच्या जन्माची वेळ झालेली आहे. आणि ज्या वेळेला देवांच्या जन्माची वेळ झाली त्याच्या वेळेला अगदी काही क्षण जन्माकरता बाकी असतील, ती वेळ यायला बाकी असेल आणि त्यांना हवं असलेली जी काही भेट होती ती भेट घेऊन उद्धवजी त्या ठिकाणी आलेले होते. आणि आज उद्धवजींबरोबर राधाराणी स्वतः त्या वाढदिवसाकरता त्या द्वारका नगरीमध्ये अवतरलेली आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी ज्या वेळेला राधेला बघितलं त्याच्या वेळेला मात्र भगवान श्रीकृष्ण पूर्णपणे पाणी पाणी झाले आणि त्याच्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरती जे तेज आलं, भगवान खरोखरी सदतीस वर्षाचे नाही तर सोळा वर्षाचे दिसत आहेत, इतकं सुंदर तेज त्यांच्या चेहऱ्यावरती आलं. देवांनी राधेकडे सगळं फक्त बघितलं, कुठलाही शब्द दोघांनी तोंडातून काढलेला नाहीये, पण उद्धवजींच्या डोळ्यातून मात्र घळाघळा पाणी व्हायला लागलं. राधाजी फक्त भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांकडे बघतायत आणि श्रीकृष्ण परमात्मा राधेजींकडे बघतायत. आणि कृष्ण जन्माची वेळ झाली आणि कृष्ण जन्म साकारला. देवांना आणून त्या ठिकाणी उच्चासनावरती बसवलं आणि उच्चासनावरती बसून पूर्णपणे वेगवेगळं मंगलाचरण चालू झालेलं आहे, पूर्णपणे मंगल आराधना चालू झालेल्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे जयघोष चालू आहेत आणि द्वारकाधीशाचा आज सदतीसावा वाढदिवस सुरू आहे. हा वाढदिवसाचा सोहळा असाच पुढे चालू राहणार आहे. पुढे या सोहळ्यामध्ये नक्की काय घडलं ते ऐकणार आहोत आपण उद्याच्या भागात. तोवर इथेच थांबूया. ओम साईराम.